अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी आझाद मैदानात आंदोलन. मुंबई आझाद मैदान येथे महाराष्ट्र राज्यातील अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी सुरू असलेल्या आंदोलनात विनोदभाऊ भोसले यांनी स्पष्ट आवाहन केलं की आपल्याला जर खरोखर पगारवाढ मिळवायची असेल, आपल्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात असे वाटत असेल तर आपल्याला मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावं लागेल. कारण जिसकी संख्या भारी उसकी ज्यादा भागीदारी. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. अर्धवेळ स्त्री परिचारिकांचा पगार तात्काळ वाढवावा. पन्नास वर्षापेक्षा जास्त वयाच्या परिचारिकांना पेन्शन योजना लागू करावी. सेवेतील परिचारिकांच्या निवृत्तीनंतर त्यांच्या जागी घरातील वारसाला प्रथम प्राधान्याने नोकरी द्यावी. शासनाच्या सर्व सोयीसुविधांचा लाभ पूर्णवेळ कर्मचाऱ्यांप्रमाणेच अर्धवेळ परिचारिकांनाही द्यावा. या लढ्यासाठी एकजूट आवश्यक असल्याचे भोसले यांनी सांगितलं. या आंदोलनात आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, उपाध्यक्षा संगीताताई कढाळे, राज्य सल्लागार बाजीराव घाटेसर, रायगड जिल्हा अध्यक्षा ज्योतिताई मध्ये, जालना जिल्हा अध्यक्षा दगडाताई पठाण तसेच अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
तमाम अर्धवेळ स्त्री परिचारिका महाराष्ट्र राज्यातल्या आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मी आव्हान करतो की आता बघितलं आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी जे आंदोलन झाले, हे आंदोलन आपलं जे चाललेलं आहे, हे आंदोलन आता चालूच आहे. पण जेवढ्याही महिला येणार आहे, सगळ्या महिलांचे मला फोन येत आहे की दादा आम्ही कधी यायचं. तर मी सगळ्यांना सांगतो की येत्या सोमवारी येत्या सोमवारी आपण संपूर्ण अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला या ठिकाणी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी यायचं आहे. कारण की मी आता तुम्हाला उद्या पण म्हटलं असतं की उद्या या, पण उद्या देखील सुट्टी आहे, दोन दिवस सुट्टी आहे, पण आपलं आंदोलन थांबलेलं नाहीये. पण खरोखर आपल्याला न्याय घ्यायचा असेल तर सगळ्या महिलांनी सगळ्या महिलांनी सगळे काम धाम बाजूला ठेवून आज मुंबई आझाद मैदान या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित यायचं आहे. आपल्या बरोबर रायगड जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्ष ज्योतिताई मते या देखील या आपल्या सोबत आहे, बाजीरावजी घाटे सर आहेत, आमच्या दगडाताई पठाण जालन्याच्या या देखील आहे. तर सगळ्या जिल्ह्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, सगळ्यांनी एका ताकदीने या ठिकाणी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी सोमवारपासून सगळ्यांनी यायचं आहे.
गेल्या पंचवीस तारखेपासून इथं जे आंदोलन चालू आहे स्त्री परिचारा महिलांचं, त्याच्यामध्ये आपल्याला बराच अडथळा आला आहे की जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू होतं त्याच्यासाठी आपण सगळ्या महिलांना सांगितलं होतं की येऊ नका. आता सोमवारपासून सगळ्या जिल्ह्यातल्या महिलांनी इकडं एका ताकदीने उभं राहायचंय. एका पुन्हा एकदा सांगते, सोमवारी आठ तारखेला आठ नऊ दोन हजार पंचवीस सगळ्या अर्धवेळ स्त्री परिचारा महिलांनी मोठ्या ताकदीने मोठ्या संख्येने उपस्थित राहायचंय आणि आपलं काम करून घ्यायचंय. जोपर्यंत तुम्ही एका ताकदीने मोठ्या संख्येने हजर राहत नाही तोपर्यंत तुमचं काम होणार नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमधल्या सगळ्या जिल्ह्याच्या महिलांना आव्हान करते की लवकरात लवकर सोमवारपासून इथं सगळ्या महिलांनी हजेरी लावा आणि आपलं काम करायला करून घ्या.